लक्ष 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 लक्ष.
कोट्यवधी रुपये खर्चून ओझर बसस्थानक प्रवाशांच्या प्रतीक्षेत. नाशिकच्या प्रवेशद्वारावर असलेलं ओझर गाव हे भारतभर प्रसिद्ध असून या ठिकाणी एअरफोर्स आणि एच ए एल विमान बनवण्याचा कारखाना असून पण ओझरकरांच्या नशिबात असलेली लालपरी बस कालांतराने नाहीशी झाली. गावात जुने बस स्टँड असून या ठिकाणी अस्वच्छता आणि मद्यपी यांचे साम्राज्य वाढत चाललं आहे आणि यातूनच गुन्हेगारीला चालना मिळत आहे. तसेच ओझर गावापासून एअरफोर्सच्या प्रवेशद्वारावर कोट्यावधी रुपये खर्च करून ओझर बसस्थानक बांधलं असून या ठिकाणी घाणीचं साम्राज्य आणि अशा बसस्थानकातच प्रवासी बसची वाट बघत आहेत. ओझर नवीन बसस्थानकाच्या चौकशी कार्यालयाची दुरावस्था झाली असून येथील शौचालयाचे देखील भुरट्या चोरांनी दरवाजाचे नळ काढून शासनाचे नुकसान केलं आहे. तरी वाऱ्यावर असलेल्या बसस्थानकाला कोणी वालीच राहिला नसून विकासाच्या नावाखाली केवळ कागदी घोडे नाचवले जात असून एकेकाळी समृद्धी आणि सुसज्ज असलेल्या ओझरची ओळख बदलत चालली आहे, अशी प्रतिक्रिया येथील स्थानिक नागरिकांनी दिली आहे.
गणोरे, राहणार ओझर मी. आमच्या ओझरच्या स्टँडची तुम्हाला विद्यमान कंडिशन सांगतो. हे पहा, हा बस स्टँड पहा, ती घाण, म्हणजे कुठल्याही स्वच्छतेचा प्रश्न हे नाही आहे. त्याच्यानंतर ते जुनं बस स्टँड आमचं आणि तिकडे कुठेही त्यांना बसायला जागा नाही. मध्ये दारूच्या बाटल्यांचा खच पडलेला आहे. बस लालपरी इथे येत नाही, सिटी लिंक येते आणि स्वच्छता कुठेही नाही आहे. त्याच्यामुळं आमच्या गावची लोकसंख्या सत्तेचाळीस हजार झालेली आहे आणि स्टँडची कंडिशन इथे पाहिली तर तुम्ही अशी आहे. हे ओझर गावचं एक प्रकारचं मालेगाव स्टँड आहे. त्यांनी बस स्टँडला पर्यायी जागा तिकडे रोडच्या त्या बाजूला दिलेली आहे, पण तिकडे लोक राहतच नाही, जातच नाही. त्याच्यामुळं प्रशासनाने इकडे इथे येऊ येऊन इथे काहीतरी सुविधेचा प्रश्न हा का कायमचा निकाली काढावा अशी विनंती. पोलीस सुद्धा येतात, पण जेवढं पाहिजे तितकं प्रमाणात त्यांना रात्रीचं येणं होत नाही आणि मग रात्रीच्या वेळी इथं अवैध कामं चालतात नैतिक. ओझर गावात ज्याप्रमाणे नाशिकला कायद्याचा, नाशिक जिल्हा कायद्याचा बालेकिल्ला आहे, तसंच ओझरला देखील व्हावं आणि ही भाईगिरी बंद व्हावी हीच आवाहन करतो मी प्रशासनाला.
दत्तू पवार आहे, मी ओझरचा नागरिक आहे आणि हे आमचं जुनं स्टँड खूप पहिलं गजबलेलं गजबलेलं राहायचं, पण नवीन स्टँड बांधलं, तिकडं पण बसा जाते नाही.
आणि हायवेवर लोक उभे राहून त्या बसा पण थांबते नाही. तरी प्रशासन याची काळजी घेऊन इथं काहीतरी सुविधा, खूप घाण झाले इथं, लोक काय कोणी दारू पितं, काय अं, कचरा बिचरा करताय, तर त्यांनी प्रशासनाने याची दाखल घ्यावी आणि काहीतरी उपाययोजना करून हे सुशोभित करावं अशी प्र- प्रशासनाला विनंती करतो.
ओझरच्या विकासाबद्दल त्याआधी जिथं आपण उभं आहे, माझ्या मागं तुम्ही बघताय ओझर बसस्टँड. हा जो बसस्टँड आहे तो एका काळात खूप म्हणजे खूप लोकांची गर्दी राहायची, बाया मुलं शाळेतले खूप. पण इथे लालपरी वगैरे काहीच येत नाही. आपले महामंडळाची बस असो, लालपरी असो, कोणी तिथं येत नाही. आणि दुर्लक्षित तर असं आहे का साफसफाई बघा तुम्ही, का इथे कचरा म्हणा, दारूच्या बाटल्या म्हणा, किंवा हे इथं बघा, इथं खाली दाखवा तुम्ही का हे किती घाण आहे, का हे कसं म्हणजे ओझरगाव हे नाशिक पुण्यनगरीचं प्रवेशद्वार म्हटलं जातं. ओझरगाव हे ऑल इंडिया नाही इंटरनॅशनल लेवलचं एअरपोर्ट बनलेलं आहे इथं. आणि काय माहिती काय आता ही नगर परिषद इले- निवडणूक लागली आहे खरी, आता बघू नगर परिषद कोणत्या हिशोबाने कशी बनते, काय बनते, आणि आपला विकास, ओझरचा विकास जो थांबलेला आहे, तुंबलेला आहे, तो कसा निघतो. किंवा ओझरचं बसस्टँड तर पहिले सर्वात पहिले तर ते चकाचक झालं पाहिजे का बाहेरचे लोक येतात, निफाडचे पूर्ण जिल्ह्यातले लोक येतात. आता ओझरचं बसस्टँड बनवून ठेवलं एक्सप्रेस हायवेच्या त्या बाजूला, ते आहे तीन चार किलोमीटर. हे बाया पोरं माणसं कोण कसं जाणार तिकडं? बरं गेले रात्रीचं अपरात्रीचं कोणी आले उतरले, ते येणार कसे इथं गावात? असे खूप गोष्ट गोष्टी जुळलेल्या आहे. आणि खरंच ओझर गावाच्या विकासाबद्दल म्हणा किंवा बस स्टँड म्हणा, खूपच दुर्लक्ष झालेलं आहे. आपले कर्णिक साहेबांनी जे आपल्या नाशिक जिल्ह्यासाठी खूप उत्कृष्ट चालू केलेलं आहे, नाशिक जिल्हा कायद्याचा बालेकिल्ला, पोलिसांकडनं खूप चांगलं सहकार्य केलं जातं ओझर गावासाठी, ओझर परिवारासाठी. पण आता थंडीचे दिवस वाढले किंवा लवकर अंधार होतो, उशिरा उजेड पडतो, म्हणजे सूर्यास्त लवकर होतो किंवा सूर्या सूर्योदय उश लवकर होतो आणि सूर्यास्त संध्याकाळी लवकर बुडतो, म्हणजे अंधार आणि थंडीचे दिवस, ते हेच मोठं कारण आहे. आणि स्टँडची अवस्था बघून किंवा दारूच्या बाटल्या पाहूनच कळतं का गुंडगिरी म्हणा किंवा जे टवाळखोर पोरं आहे, ते फक्त पोलिसांसाठी हीच विनंती आहे का नाशिक जिल्हा कायद्याचा बालेकिल्ला ही उपक्रम, ही योजना ओझर गावातही राबवण्यात यावी. पोलिसांनी कृपया गस्त घालावी रात्री अपरात्री, चौका चौकात त्यांनी जे टवाळखोर मुलं रात्रीचे फटाकडे फोडतात, बारा वाजो एक वाजो, कोणाचा बड्डे, बिंदास फटाकडे फोडतात, कोण रात्री कोण काय बोलणार आहे. पण थोडंसं वचक अजून पोलिसांनी कृपया दाखवावा आपल्या ओझर गावात.
नाशिककरांनो, तुमच्या घरातील इलेक्ट्रॉनिक वस्तूंसाठी एकच विश्वासाचं ठिकाण, वाजट इलेक्ट्रॉनिक्स. फॅन असो, L E D lights, T V, home theatre, water heater किंवा कार स्पीकर, सर्व काही मिळवा योग्य दरात आणि विश्वासार्ह सेवेसह. पत्ता: रामालय हॉस्पिटलच्या बाजूला, भगवती हॉस्पिटलच्या मागे, पंचवटी कारंजाजवळ, नाशिक. संपर्क शहाण्णव एकोणनव्वद अठ्याहत्तर अडुसष्ट सतरा. वाझट इलेक्ट्रॉनिक्स, गुणवत्ता आणि विश्वासाचं प्रतीक.